जय महाराष्ट्र पशुपालक मित्रांनो, आज आपण हिमशक्ती या टॉनिकविषयी संपूर्ण माहिती घेणार आहोत की याचा वापर आपण जनावरांमध्ये कुठे कुठे करू शकतो. तर पहिली तर एक कंडिशन आहे, जर समजा आपली गाय व्यायला झाली आहे आणि ती खूप अशक्त आहे, आपल्याच्यानं तिला नीट सांभाळणं झालेलं नाही किंवा आर्थिक तंगीमुळं आपण तिला चांगली पेंडीची पोती देऊ शकलो नाही, त्याबरोबर मिनरल मिक्सर देऊ शकलो नाही, तर अशा वेळेला जर समजा आपल्या गाईला कधी कधी आपण बघतो की अशक्त खूपच आहे, उठता बसताना त्रास होतोय, चालायला गेली तरी कधी कधी कोलमडल्यासारखे आपल्याला जाणवते, तर अशी किंवा तिचे पायात पाय टाकत ती चालत असते, तर अशामध्ये तिच्या शरीरामध्ये बिफोर पार्च्युरेशन म्हणजे व्यायच्या आधी भरपूर प्रमाणामध्ये ताकद देण्यासाठी आपण हिमशक्ती या टॉनिकचा वापर करू शकतो. त्याचबरोबर समजा आपली गाय वेलेली आहे आणि वेल्यानंतर खूप अशक्त झालेली आहे, भेरकांडते, तर अशामध्ये सुद्धा आपण हिमशक्ती या टॉनिकचा वापर करू शकतो. त्याचबरोबर समजा कधी कधी आपण बघतो की आपल्या गाय डाऊनर कावमध्ये जातात, डाऊनर काव सिंड्रोम म्हणजे आपल्या गाय खाली बसतात, फॉस्फरस डिफिशियन्सीमुळे बसू किंवा कॅल्शियमच्या डिफिशियन्सीमुळं किंवा विटॅमिन्स आणि मिनरल्सच्या डिफिशियन्सीमुळं, अशा कोणत्याही कारणामुळं जर आपलं जनावर जर खाली बसलेलं असेल, त्याला उठता येत नसेल, तर अशामध्ये सुद्धा त्याच्या शरीरामध्ये कमी झालेले घटक वाढवण्यासाठी आपण हिमशक्ती या टॉनिकचा वापर करू शकतो. आता जर तिसरी कंडिशन बघितली तर समजा जर आपली गाय वेल्यानंतर पाहिजे एवढे दुधाला उतरत नाही, म्हणजे जेवढं मॅक्झिमम दूध तिनं देणं अपेक्षित आहे तेवढं जर देत नसेल तर तिथे सुद्धा आपण हिमशक्ती या टॉनिकचा वापर करू शकतो. म्हणजे थोडक्यात सांगायला गेलं तर जिथे गाय आपली अशक्त आहे, खराब आहे, तिला उठता बसताना त्रास होतोय किंवा आपली गाय डाऊनर काव सिंड्रोममध्ये गेलेली आहे, तिला उठता येत नाहीये किंवा उठली तरी ती बेलकांडते किंवा जास्त काळ उभी राहत नाहीये, तिला उठवाय माणसं लागत असतील, तर अशामध्ये त्यांची एनर्जी वाढवण्यासाठी आपण हिमशक्ती या टॉनिकचा वापर करू शकतो. त्याचबरोबर जर वेण्याआधी म्हणजे आता बारकाईनं आपण विचार केला पाहिजे की आपली गाय व्यायला झालेली आहे, तिला आपण फीड सप्लिमेंट देतोय, पण तिला एनर्जीसाठी स्पेशल असं काय देतोय की जेणेकरून तिची डिलिव्हरी नॉर्मल होईल. तर त्यामध्ये आपल्याला हिमशक्ती या टॉनिकमध्ये ग्लुकोजेनिक प्रिकॉर्सर विथ नियासिनामाइड आणि व्हिटॅमिन ई हे घटक बघायला मिळतात. आता हे घटक आपल्या जनावरांची एनर्जी जर ह्या रेंजमध्ये असेल तर या रेंजपर्यंत न्यायचं काम, म्हणजे जर आपलं समजा जनावर 100% जर एनर्जेटिक फील करत नसेल तर त्यांची एनर्जी बूस्ट करायचं काम हे हिमशक्ती टॉनिक करतं. आणि जर आता याचा डोस रेट बघितला तर सर्वसाधारण जर आपली मोठी गाय किंवा म्हैस असेल तर तिला 100 ते 200 मिली डेली, म्हणजे 100 ml सकाळी, 100 ml संध्याकाळी, किंवा जे आपल्या लहान पाड्या आहेत किंवा जे आपल्या शेळ्या मेंढ्या आहेत त्यांच्यामध्ये कधी कधी आपल्याला बघायला मिळतं की वातावरणात बदल झालेला आहे, तर आपले जे नाही का म्हशींची बार लहान लहान रेडकं असतात, तर ते आपल्याला बसलेली खराब सांभाळलेली जरी असतील तर ती बसतात आणि त्यांना उठता येत नाही. तर त्या ठिकाणी त्यांची एनर्जी बूस्ट करण्यासाठी त्यांना आपण डेली 25 ते 50 मिली याप्रमाणे त्यांना आपण हा डोस देऊ शकतो. म्हणजे थोडक्यात सांगायला गेलं तर जनावरांची फुल ऑफ एनर्जी बूस्ट करायचं काम हे हिमशक्ती हे टॉनिक करतं. नावातच या टॉनिकच्या शक्ती आहे, म्हणजे याच्यावरून आपल्या लक्षात येतं की हे आपल्या जनावरांची एनर्जी लेवल ही भरपूर प्रमाणात वाढवतं. तर पशुपालक मित्रांनो, जर आपण या टॉनिकचा वापर वेळ राहता जर योग्य वेळी जर आपल्या जनावरांमध्ये केला तर आपली जनावरं भयंकर अशा आजारांना बळी पडणार नाहीत किंवा आपलं जे आर्थिक नुकसान होणार आहे ते होणार नाही. तर मी आशा करतो की तुम्हाला हिमशक्ती या टॉनिकविषयी संपूर्ण माहिती समजली असेल आणि त्याचबरोबर तुम्हाला असेच माहितीपूर्ण व्हिडिओ जर बघायचे असतील तर आपल्या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर याला लाईक करा आणि जास्तीत जास्त आपल्या पशुपालक मित्रांमध्ये शेअर करा, जेणेकरून त्यांच्या ज्ञानात भर पडेल. तर पशुपालक मित्रांनो, भेटूया लवकरच आणखीन एका माहितीपूर्ण व्हिडिओसहित. जय महाराष्ट्र.